सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्याही जिल्ह्याचे कांदा बाजारभाव या व्हिडिओमध्ये असू शकतात, तर आपण व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहुरी वांबोरी. आवक सातशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक सहा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक ती पाचशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक चार हजार तीनशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक दहा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती जळूची. आवक तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचा समावेश केला जाईल. धन्यवाद.